नमस्कार. आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. सोलापूरच्या चादर व्यवसायाचे पानिपत. प्रत्येकाच्या घरामध्ये नक्कीच असेल पहा सोलापुरी चादर, बरोबर. व महाराष्ट्राला पहिलं जी I tag कोणतं मिळालेलं होतं तर सोलापूरच्या चादरचंच मिळालेलं होतं. हे जी I tag केव्हा मिळालं हे लक्षात घ्या. दोन हजार पाचमध्ये सोलापूरच्या चादरला महाराष्ट्रासंदर्भात किंवा सोलापूरसाठी जी I tag मिळालेलं होतं. आता जी I tag काय असतं तर जिओग्राफिकल इंडिकेशन. या जी आय टॅगचं उद्दिष्ट काय असतं पहा, तुम्ही एखाद्या शहराला जर व्हिजिट केलात तर टुरिस्ट तेथील महत्त्वाची गोष्ट काय आहे या नात्याने त्या वस्तूला भरभराट यावी व ओरिजिनल असावं ते, ओके, म्हणजे इथूनच प्रसिद्धी मिळते हे आपलं लक्षात येतं, त्या नात्याने त्याला जी I tag देतात. ओके, तुम्ही रेल्वे स्टेशनला जर व्हिजिट केलात ना तर तिथं एक रेल्वे स्टेशन व एक प्रोडक्ट अशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांची ॲडव्हर्टाईज आहे पहा. त्याचं उद्देश पण तेच आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये जर एखादा वस्तू फेमस असेल व ती तेथीलच प्रसिद्ध असेल ना तर त्यासाठी ते लावलं जातं. आता अगदीच पहा, तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये पण काहीतरी फेमस असेल, जसं की आता याचे उदाहरण जर द्यायचं जर म्हटलं, आता मी ज्या रिजनमध्ये राहतो तिथून जर सांगायचं म्हटलं तर आष्टामोडचा चिवडा, त्यानंतर गंगाखेडची कलम, ओके, अशा पद्धतीचे काहीतरी वस्तू तिथं प्रसिद्ध आहेत. ओके, मग तसंच तुमच्याकडे पण काही ना काही तिथं प्रसिद्ध असतं, त्यालाच तिथं काय जी I tag दिलं जातं. ओके, आता या मी ज्या गोष्टी सांगितलं ना त्याला जी I tag मिळालेलं नाही आहे, कारण त्याला ऑफिशियली तिचं प्रेझेंट करण्यात आलं नाही. पण ज्यावेळेस तुम्ही लोकल मार्केटमध्ये जाता ना तर तिथे सांगितलं जातं की बा इथले खूप हे फेमस आहे, मग आपण नक्की त्याचा आस्वाद घेतो. अगदी त्याच धर्तीवर पहा, सोलापूरची जी चादर आहे ती पूर्वी साठच्या दशकापासून खूप फेमस होती, पण दोन हजार पाचमध्ये त्याला काय पुन्हा पहा इंडिकेशन पण देण्यात आलं, जिओग्राफिकल इंडिकेशन, जे की सोलापूरचीच आहे, ही ओरिजिनल आहे असं तिथं जिओग्राफिकल इंडिकेशन देण्यात आलं. पण पहा याची पुन्हा लय होत गेली. कशा पद्धतीने लय होत गेली पहा, तर अगदी याचं डुप्लिकेशन जास्त होत आहे मार्केटमध्ये. आता आता तुम्ही जर पाहिलात तर या तीस टक्के कामगारांचे स्थलांतर झालेलं आहे व स्थलांतर कुठे झालेलं आहे पाहताना अगदीच हा आपला सोलापूर जर इथं पाहिला तुम्ही तर तेलंगणा, हैदराबाद, त्यानंतर तमिळनाडू, त्यानंतर पानिपत, ओके, हरियाणा, त्यानंतर लुधियाना, उत्तर प्रदेश, ह्या सगळीकडे ना तीस टक्के कामगारांचं स्थलांतर झालेलं आहे. त्यानंतर पहा आता आधुनिक मशीनी आलेल्या आहेत. आधुनिक मशीनमुळे काय होत आहे पहा, अगदी सोलापूरची चादर जशा पद्धतीने पूर्वी बनवली जायची ना अगदी तशाच पद्धतीने सोलापूरची चादर बनवली जात आहे, जेणेकरून काय होत आहे ओरिजिनल आणि डुप्लिकेट यामधलं आपलं अंतरच समजत नाही आहे. उलट जे डुप्लिकेट सोलापूरची चादर आहे ना तिला आणखीन जास्त साजवलं वगैरे जात आहे व त्या डुप्लिकेट सोलापूरच्या चादरचं प्रोडक्शन पहा अगदी दुप्पट पद्धतीने होतं. म्हणजे ओरिजिनल चादर एक एक जर बनत असेल ना तर त्याच वेळेमध्ये दोन चादर डुप्लिकेट बनतात. ओके, आणि त्यामुळे ते काय होतात पहा स्वस्तमध्ये पडला पडते, डुप्लिकेट चादर स्वस्तमध्ये पडत आहे. त्यामुळे अगदीच सर्व ऑल इंडियामध्ये काय झालेलं आहे पहा, याचा आता डुप्लिकसीचं जास्त प्रमाण वाढलेलं आपल्याला इथं बेसिकली दिसत आहे. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये म्हटलेले होते पहा सोलापूरसाठी किंवा इथली जर जे सोलापूरची चादर आहे ती किमान पोलीसवाल्यांना जरी दिली असती तरी या सोलापूरच्या चादरचं जास्त प्रमाण वगैरे वाढलं असतं. त्यांनी स्वतःचं स्टेटमेंट दिलं, परंतु पुन्हा सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी याबद्दल काहीच केलं नाही. त्यामुळे सोलापूरची जी चादर आहे आता ती आज घडीला लयाला पाव चाललेली आहे किंवा म्हणजे अगदीच पहा डुप्लिकेटचं जास्त प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आता हे उद्योग थोडंसं कमी कमी होत चाललेलं, याबद्दल ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे पहा, ज्यामुळे हे जिओग्राफिकल इंडिकेशनचं जे टॅग आहे ना ते पण अगदी चांगल्या पद्धतीने राहू शकेल व सोलापूरची चादर परत एकदा या व्यवसायाला भरभराट येऊ शकेल, अन्यथा याचं पानिपत झालेलं आपल्याला बेसिकली दिसत आहे. अयोध्येत राम भक्तांची गर्दी, रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा पहिला वर्धापन दिन सोहळा. पहा बावीस जानेवारीला जरी उद्घाटन झालेलं असलं आपल्या राम मंदिराचं, पण तिथीनुसार आपलं जे पहिला वर्धापन दिन आहे ते अकरा जानेवारीला झाला, त्यानिमित्ताने ही न्यूज आलेली आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की सर बावीस जानेवारीचं आता कसं आलं, तर ते हे तिथीनुसार आलेलं आहे. ओके, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढे चला, झेड मोड बोगद्याभोवती सुरक्षा व्यवस्थेत वाढ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या उद्घाटनाची याची शक्यता आहे. तर झेड मोड काय आहे, परीक्षेला प्रश्न सरळ सेवा किंवा पोलीस भरतीला वगैरे विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. श्रीनगर लेह राष्ट्रीय महामार्गावरील झेड मोड बोगद्यासाठी दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चारशे कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा हा बोगदा असून त्यामुळे श्रीनगर ते लडाख मार्ग बारा महिने खुला असेल. या बोगद्यामुळे श्रीनगर ते लडाख हा जो रस्ता आहे ना तो बारा महिने खुला राहणार आहे. त्यामुळे नक्कीच याबद्दल यू पी सी पण प्रश्न विचारू शकते पहा, तर प्लीज हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे तुम्हाला. त्यानंतर हा बोगदा किती उंचीवर आहे पहा, आठ हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर स्थित बोगदा द्विपदरी असून गगनगीर आणि सोनमर्ग दरम्यान संपर्क प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. यू पी सी इथून पण प्रश्न विचारू शकते पहा, कारण पासेस वगैरे यू पी सीला विचारण्याची सवय आहे, जिओग्राफीमधून डायरेक्टली प्रश्न येऊ शकतात. तर सोनमर्ग आणि गगनगीर या दोघांना जोडण्याचं काम कोण करत आहे, झेड मोड हा बोगदा तयार होत आहे, सॉरी बोगदा बोगदा हे काम करेल असं आपल्याला सांगायचं आहे. हे लक्षात ठेवा प्लीज पॉईंट, याबद्दल प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. नेक्स्ट न्यूज आहे पहा, एस टी कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस रुग्णालय. राज्य परिवहन उपक्रमातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत औषध औषधोपचार मिळावेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यात त्यातील आगारात पंचवीस तर मुंबईत शंभर खाटांचे कॅशलेस रुग्णालय उभारण्यात येतील. ओके, ही एक बेस्ट न्यूज आहे पहा परिवहन मंडळासाठी, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त सोयीसुविधा देत नाहीत, परंतु कर्नाटक जर पाहिला तुम्ही, त्यानंतर गुजरात स्टेटचे जे रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन्स आहेत तिथे अगदी त्यांना चांगल्या सुविधा मिळतात. मग एम एस आर टी सीला पण तशा पद्धतीने स्टेप्स उचलण्याची आवश्यकता होती. या नात्याने त्यांनी काय केलं पहा, पहिल्यांदा एस टी कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस रुग्णालय तिथं उभारण्यात येत आहेत, जेणेकरून जे एस टीचे कर्मचारी आहेत ना त्यांना मोफत आरोग्याच्या सुविधा तिथं मिळून जातील. ओके, ही एक बेस्ट न्यूज आहे M S R T C संदर्भात, तर प्लीज लक्षात ठेवा. सरळ सेवेला वगैरे प्रश्न विचारला कसा जाऊ शकतो पहा की खालीलपैकी कोणत्या विभागाने नुकतंच कॅशलेस रुग्णालयाची स्थापना केलेली आहे. मग तिथं M S R T C देतं, maharashtra police देतं, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन विभाग वगैरे असे देऊ शकतात. त्यानंतर वरील सर्व असं दिलं जातं, परंतु M S R T C हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ज्यांनी कॅशलेस रुग्णालयांची स्थापना करण्यात येत आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊयात आपण. आज रविवार असल्यामुळे संपादकीय पेज येत नसतं, त्यामुळे ही दोन्ही लेख स्किप केलात तरी चालेल. आता म्हणजे सरकार कसं चालवायचं किंवा राज्य चालवावे नेटके, संतोष प्रधान यांचं लेख आहे, पण मी याला स्किप करतोय कारण अगदी सर्व जे पॉईंट्स आपल्याला माहिती आहेत त्याबद्दलच त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर इकडे पहा, यू जी सीबद्दलचा लेख लिहिलेला आहे पी चिदंबरम यांनी, परंतु मी हा स्किप करायला सांगतोय तुम्हाला. मी वाचून घेतलेला आहे पहा, पण खोदा पहाड निकला चुहा, मी स्किप केला. त्यानंतर नेक्स्ट आर्टिकल पहा, बीडचे धडे. आता हा आर्टिकल तशा पद्धतीने पाहिलात ना तर सुपरफिशियलच आहे की बीडची कशा पद्धतीने डबघाई वगैरे झाली असं डायरेक्टली देण्यात आलेलं आहे व लेखक सनदी निवृत्त सनदी अधिकारी आहेत, पण तेवढं काही मला विशेष वगैरे वाटलं नाही आहे. बाकी तुम्हाला क्राईम कशा पद्धतीने झालेत बीडमध्ये हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण याहीपेक्षा जर तुम्ही पाहिलात ना, अगदी मी याच्या पूर्वीपासून म्हणतोय पहा, बालविवाह ओके याला थांबवण्यामध्ये किंवा बालविवाहाचं प्रमाण बीडमध्ये जास्त आहे. ओके, या संदर्भात प्रश्न यू पी एस सी विचारू शकते, पण बाकी तर दुसरे काही गोष्टी विचारल्या जाऊ शकत नाही. हां, आता मुलाखतीला वगैरे प्रश्न येऊ शकतील, मेन्स परीक्षेला असं डायरेक्टली येत नाही पहा. इंडियन सोसायटीमध्ये असे घटक नाही आहेत. हो सॉरी, म्हणजे यू पी एस सीचे P V P Y Q तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की एखाद्या जिल्ह्याबद्दल त्यांनी असं विचारलं नाही. हां, पण एम पी एस सीला डायरेक्टली विचारलं जाऊ शकेल पहा, एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षेला असे विचारलं जाऊ शकतील. त्यानंतर एका विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर संपादकीय वाचायचे कसे, ओके, आणि किंवा त्याला रिलेट वगैरे कसं करा कसं करायचं दोन हजार पंचवीससाठी. तर पहा, अगदीच संपादकीय वाचत असताना ना प्रमुखरित्या आता मी पण तुम्हाला काय करत असतो, मराठीतलेच आहेत. ओके, आता जरी संपादकीय आता मी हा जर आर्टिकल तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला ना तर काय होतं पहा, तर त्याला मी बॅकवर्ड लिंकेजेसनुसार समजावून सांगतो. मग तुम्हाला बॅकवर्ड लिंकेजेस जर कळाले ना अगदीच खूप बेस्ट आहे. ओके, आता हा आर्टिकलमध्ये काय दिलेलं आहे, बीडमध्ये क्राईम कसं वाढलेलं आहे याबद्दल दिलेलं आहे, पण क्राईम रेटबद्दल आपल्याला यू पी एस सी प्रश्न विचारते का, तुम्ही एकदा पी वाय क्यू पाहून घ्यायचं. ओके, पी वाय क्यूमधून समजतं तुम्हाला की यू पी एस सीचं लेवल काय आहे किंवा त्यांचा दृष्टिकोन कशा पद्धतीने येतं. ओके, मग तिथं बालविवाहाबद्दल विचारेल, परंतु बीडचं नाव घेईल का तिथं, तर बीडचं नाव घेण्यात येणार नाही पहा. मग याला बॅकवर्ड लिंकेजेस म्हणतात. मग हे बॅकवर्ड लिंकेजेस तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ही लिंकेजेसची प्रथा काय आहे, तर अगदीच पहा, आता इथे काय म्हटलेलं आहे, पालकमंत्र्याबद्दल देण्यात आलेलं आहे, बरोबर. मग अगदीच पहा, जी एस फोरमध्ये आपल्याला काय आहे तर पॉलिटिकल प्रेशर आणि आपण काम कसं करणार याबद्दलच्या केस स्टडीज येतात. मग याला तुम्ही काय करू शकता पहा, लिंकेजेस करू शकता की बीडमध्ये जे जे व्यक्तींनी काम केलेलं आहे, ओके, बीडमध्ये ज्या सनदी अधिकाऱ्यांनी काम केलं आहे व त्यापैकी एकदम चांगल्या प्रभावीपणे काम केलेल्या व्यक्ती कोण आहेत, तर I A S अधिकारी लास्ट इयरच्या ज्या होत्या पहा, दीपा मुधोळ मुंडे मॅडम, ओके, त्यांचं जर तुम्ही पाहिलात काम, तर अगदी मी याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पण त्याचं नाव का घेतो, तर अगदीच पहा बालविवाह थांबवण्यामध्ये त्यांनी खूप मोठा त्यांनी योगदान दिलेलं आहे व दिल्लीमधून त्यांना पुरस्कार पण मिळाला त्याबद्दल. ओके, मग हे गोष्टी तुम्हाला थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही ना म्हणजे डेली न्यूजपेपर वाचत चला, त्यानंतर तुम्हाला हे ॲटोमॅटिकच समजून जाईल. आता सोलापूरची न्यूज पाहिली आपण, ओके, मग आणखीन काही दिवसानंतर जर सोलापूरविषयी न्यूज आली ना तर तिला की क्लिक होतं किंवा आपण ती पूर्वी न्यूज पाहिली होती, मग त्या दोन न्यूजला जर तुम्ही क्लिक केलात किंवा आणखीन एकदा जर जी आय टॅगबद्दलची जर न्यूज आली ना तर तुम्ही सोलापूर, त्यानंतर जे रसगुल्ला वगैरे आहे वेस्ट बेंगालचा, त्यामध्ये पण तुम्ही तशा पद्धतीने लिहू शकता की रसगुल्लाचं पण काय होत आहे पहा, अगदीच सगळीकडे डुप्लिकसी वगैरे वाढत आहे, कारण जी I tag असणाऱ्या वस्तूंना जास्त मोठ्या किमतीमध्ये मिळतात, पण जी आय टॅगचं डुप्लिकेट केलेली वस्तू ना अगदी चीप प्राईजमध्ये मिळते, त्यामुळे ग्राहक कुठं जात आहेत तर चीप प्राईजकडे जास्त एकवटले जात आहेत. हे थोडंसं तुम्ही तिथं बेसिकली सांगू शकता. I hope सर्व तुम्हाला समजत आहेत पॉईंट. म्हणजे बॅकवर्ड लिंकेजेस आणि लिंकेजेस या दोन गोष्टीवर जर काम केलात संपादकीय वाचत असताना तर तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेलं आहे असं तुम्ही कन्सिडर करू शकता. त्याच्यानंतर पुढे चला, नक्षलवाद संपवण्याचा अगम्य आशावाद. आता पहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी छत्तीसगड देश येथे देशातील नक्षल समस्या दोन हजार सव्वीस पर्यंत संपू असे विधान केले. त्याला छेद देणारा न हल्ला नक्षलींनी घडवून आणला व तोही त्याच राज्यात. असे का व्हावे? मुळात नक्षलवादाची समस्या सोडवण्यासाठी अशी जाहीर विधाने करणे गरजेचे आहे की कृती? तर पहा, आपण हा लेख याच्या पूर्वीच डिस्कस केलेला आहे किंवा या लेखक या लेखमध्ये लेखकाला काय म्हणायचं आहे ना ते आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये नक्षलवाद कशा पद्धतीने उभारून आलेला आहे आणि नक्षलवादाला जर सोल्युशन काय आहेत हे आपण याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पाहिलेले आहेत. त्यामुळे मी म्हटलं ना आपण काळाच्या पुढे नक्कीच जात आहोत, बरोबर, अगदी त्याच धर्तीवर पहा. आता हा लेख आपल्याला डिस्कस करायचा आहे बिलकुल नाही. रविवार विशेष येथे आता अन्य न्यूज गरजेचे नाही, तर अशा पद्धतीने आजचा loksatta संपतो. नेक्स्ट आहे पहा आजचं इंडियन एक्सप्रेस. इंडियन एक्सप्रेसमध्ये पण दोन तीन अगदीच बातम्या कामाच्या आहेत. ओके, तर आपण पुढे जाऊयात अग्निवीर या. त्यानंतर आजचं ओपिनियन पेज पहा, Vice chancellors will become viceroys. हा पी चिदंबरम यांचा लेख आहे जे की loksattaमध्ये ऑलरेडी आलेला होता. मी तिथं पण स्किप केलं व इथं पण स्किप करतोय. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता. पहा, तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी हे मदत करेल, पण यू पी एस सी आणि एम पी एस सीसाठी ही आपल्याला साठी सध्याला गरजेचं नाही आहे. प्रिलिम मोडमध्ये आहात तुम्ही, थोडंसं बातम्याला स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाही. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, इथे महत्त्वाचे न्यूज पहा. In second phase Genome India project to focus on diseases. Okay, जे अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण न्यूज आहे. पहा, जे जेनेटिक ॲबरेशन्स टॉपिक आहे ना त्यासाठी ही न्यूज खूप महत्त्वाची आहे. पहा, तुम्ही जेनेटिक ॲबरेशन्स या टॉपिकवर किंवा डी एन एबद्दलचे जे टॉपिक्स आहेत आपल्याला अँथ्रोपॉलॉजीमध्ये, तिथे जर असा प्रश्न विचारण्यात आला तर तुम्ही ही न्यूज तिथं काय देऊ शकता, रेफरन्स देऊ शकता. पहा, ओके, तर सेकंड जिनोम फेज काय आहे व first genome phase sorry first genome project आपल्या भारतामध्ये केव्हा झालेला होता ते प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. जे अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी यू पी एस सी प्रिलिमला हा प्रश्न नक्की येऊ शकतो पहा, कारण D N A genome project याबद्दल यू पी एस सीने याच्यापूर्वी प्रश्न विचारलेले आहेत. तर पहा, फर्स्ट जिनोम प्रोजेक्ट जो होता ना तो युनायटेड नेशन्सनी प्रोव्हाइडेड केलेला होता.
किंवा त्याला पाठिंबा दिलेला होता फर्स्ट जिनोम प्रोजेक्टला. मग सेकंड जिनोम प्रोजेक्ट जे आहे ते दोन हजार वीसपासून भारत सरकारने चालना दिली त्याला किंवा फंडिंग वगैरे भारत सरकारने प्रोव्हाइड केलेलं आहे. मग या सेकंड जिनोम प्रोजेक्टनुसार काय होणार आहे पहा, तर डी एन ए सॅम्पलिंग घेत आहेत. ओके, आता दहा हजार फिट व्यक्तींची डी एन ए सॅम्पलिंग होत आहे व अन्य जे डिसीजेस किंवा ज्यांना डिसीज झालेला आहे ना त्या व्यक्तींची इथं काय केली जात आहे, डी एन ए सॅम्पल्स घेत आहेत व हे डी एन ए सॅम्पल्स घेऊन म्हणजे त्यांचं काय करणार आहेत, मग सिक्वेन्सिंग वगैरे तिथं केली जाणार आहे की डी एन एमध्ये. आता हे पहा, एक सामान्य सॉरी इथं डिसीज व्यक्ती आहे, हा डिसीज व्यक्ती आहे व हा म्हणजे ज्याला निरोगी व्यक्ती आहे म्हणजे एकदम हेल्थी आहे. ओके, वरचा काय आहे डिसीज्ड म्हणजे अगदीच पहा त्याला आजारी आहे व खालचा काय आहे तर हेल्थी आहे. मग या दोघांचं काय केलं जाणार आहे पहा, कम्पॅरिझन केलं जाणार आहे. तर इथं आजारी असं पकडा, तर पहा जो आजारी व्यक्ती आहे ना त्याच्या डी एन एमध्ये काय चेंजेस झालेले आहेत व हा हेल्दी आहे तर ह्याच्या आणि त्याच्या दोघांच्या डी एन एमध्ये कुठे कुठे चेंजेस आहेत हे जिनोम सिक्वेन्सिंग केल्यानंतर आपल्याला नक्की समजून येईल. मग यासाठी आता हे प्रयत्नशील चालू आहेत. मग याचा फायदा काय होणार आहे आपल्याला, तर पहा आपल्या डी एन एमध्ये किंवा आपल्या जीनवरती कुठे प्रॉब्लेम येते नेमके, आता जर कॅन्सर झाला तर आपला कोणत्या डी एन एवरती काम करणं गरजेचं आहे हे आपल्याला ह्या जिनोम सिक्वेन्स प्रोजेक्टमधून नक्की लक्षात येईल. मग यासाठी भारत सरकार आता सध्याला प्रयत्न करत आहे. अँथ्रोपॉलॉजीच्या स्टुडंटसाठी हे खूप मस्त आहे पहा, प्लीज याबद्दल थोडंसं तुम्ही परत एकदा रिसर्च करा. बाकी जेवढं मी सांगितलं ना ते एम यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं आहे, एवढंच तुम्ही लक्षात घ्या. बाकी एम पी एस सी प्रीला तरी मी अशा पद्धतीचे प्रश्न पाहिले नाहीत पहा. ओके, ॲप्लिकेशन बेस्ड अशा पद्धतीचे प्रश्न येत नाहीत U P S C sorry M P S सीला, ते डायरेक्टली काय येतात तर काय म्हणतो ते व्हर्टिब्रा वगैरे तशा पद्धतीने त्यांचे वेगळेच प्रश्न आहेत, पण यू पी एस सीचे ह्या लेवलचे प्रश्न आहेत पहा की म्हणजे ॲप्लिकेशन बेस्ड व ते पण करंटमधले कोणते व जिनोम सिक्वेन्स प्रोजेक्ट हा खूप महत्त्वाचा आहे भारतासाठी. ओके, मी म्हटलं ना आजारी व्यक्ती आणि जो निरोगी व्यक्ती आहे या दोघांचं जर सिक्वेन्स केलं ना आपल्याला समजून येईल की हा जर रोग झाला किंवा हा जर आजार झाला तर आपल्या डी एन एमध्ये कुठं चेंजेस नेमकं होतं हे जर समजलं ना आपण काय करू शकतो पहा, त्या डी एन एवरती स्पेसिफिक काम करू शकतो. ओके, व सिस्पर कॅस नाईननुसार आपण ते काय करू शकतो पहा, डी एन एमध्ये मॉडिफिकेशन पण करू शकतो, बरोबर आहे. मग या संदर्भात यू पी एस सीने कॅस नाईनवरती तर तीन वेळेस I think प्रश्न विचारले यू पी एस सीने, त्यामुळे प्लीज याला तुम्ही हलक्यात घेऊ नका, याला प्लीज एकदा परत म्हणजे प्रिलिमला जात असताना याला तुम्ही पाठ करून चला आणि जे अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थ्यांना त्यांनी याबद्दल थोडीशी रिसर्च करणं गरजेचं आहे. व जर ही क्लासमध्ये शिकवलेलं असेल ना तर अगदीच वेल अँड गुड आहे. ओके, तर ही न्यूज तुम्हाला थोडीशी लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, how long will they deceive us, Vijay uses M G R movie lyrics to target D M K over NEET. पहा नीटचा इश्यू, आता याबद्दल आपण ना एक स्पेशल लेक्चरच लागेल मला, नीटचा इश्यू नेमका काय आहे, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा जर प्रयत्न केला तर पहा तमिळनाडू असू द्यात किंवा सध्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंट पण असू द्या, तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये किंवा ग्रामीण भागातील जे विद्यार्थी येतात, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामधील जे ग्रामीण भागामध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत, जसं की आपल्या जवळच्या कॉलेजमध्ये जर विद्यार्थी शिकत असेल तर तिथं कोणतं सिलेबस शिकवलं जातं बरं, महाराष्ट्र मंडळाचं ते सिलेबस असतं, बरोबर आहे. आणि तमिळनाडूमध्ये तमिळनाडू स्टेट बोर्डचे ते सिलेबस शिकवलं जातं. व आपला नीटची जर एक्झाम द्यायची किंवा यू पी एस सीची जरी एक्झाम द्यायची असेल तर आपला कोणतंही सिलेबस वाचावं लागेल, तर एन सी आर टीचा वाचावं लागेल. मग मला सांगा, आपल्यासोबत हे डिस्क्रिमिनेशन होत नाही आहे का? ओके, सी सी बी एस सीचा जो विद्यार्थी आहे ना त्याला हे सर्व काही समजून येईल, एन सी आर टीचे पुस्तकं त्यांना लहानपणापासूनच वाचलेलं असेल. पण तमिळनाडू स्टेट बोर्डाची, त्यानंतर महाराष्ट्र स्टेट बोर्डची जे, जे व्यक्ती पुस्तक वाचणार आहे, सॉरी जो स्टुडंट पुस्तक वाचणार आहे, मग त्याच्यासोबत हे डिस्क्रिमिनेशन नाही आहे का? कारण पहा, तुम्ही एक देश एक परीक्षा आणली, परंतु आमच्या सिलेबसचं काय करायचं मग? कारण आम्हाला तर एन सी आर टी शिकवलीच गेली नाही ना. आपण काय शिकलेले आहे? महाराष्ट्र स्टेट बोर्डाची पुस्तके शिकली. मग पहा, जर ही आवश्यकताच नाही आहे या पुस्तकांची, मग आपल्याला शिकवण्यात कशामुळे आलं? मग यासाठीच हा इश्यू चालू आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट सध्याला पहा डबल इंजिन सरकार आहे, त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधात त्यांनी काही बोललं नाही. परंतु तमिळनाडूमध्ये हा इश्यू खूप मोठा आहे. त्यांनी काय म्हणत आहेत पहा, ज्यावेळेसपासून नीट आलेली आहे त्यावेळेसपासून आमचे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. जसं की पहा, नव्याण्णव टक्के विद्यार्थी जे आहेत, आता मला परिपूर्णरित्या आकडेवारी माहिती नाही, त्यांनी झिरो पॉईंट थ्री असं काहीतरी दिलेलं होतं, तरी पण पहा नव्याण्णव टक्के विद्यार्थी जे आहेत ना ते आउटसाइडर्स आहेत, ज्यांनी तमिळनाडू स्टेटचा अभ्यासच केला नाही, ते विद्यार्थी तिथं एम बी बी एससाठी पात्र होत आहेत. परंतु मग आमची आकडेवारी कुठे गेली? आमचे एक टक्केच विद्यार्थी जर पास होत असतील मग ते फायदा काय आहे नीटचा? मग आमचे विद्यार्थी कुठे जावे? यासाठी तमिळनाडूचे जे सी एम आहेत डी स्टॅलिन यांनी काय केलं आहे पहा, एक कायदा केलेला आहे. ओके, तो कायदा दिलेला आहे त्यांनी गव्हर्नरकडे ठेवलेला आहे, परंतु गव्हर्नर त्यावरती बसलेले आहेत, म्हणजे काय त्यांनी ॲक्शनच घेत नाहीत किंवा त्याला असेंट देत नाहीत. या कारणांमुळे काय होत आहे पहा, तमिळनाडू स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यामध्ये दोघांचं सॉरी दोघांचा काय होत आहे इश्यू निर्माण झाला. मग त्यामध्ये आता थलपती विजय यांनी पण उडी घेतलेली आहे. त्यांनी म्हणत आहेत की स्टॅलिन यांनी काहीच काम केलेलं नाही आहे, तर नीटला त्यांनी बाद करू शकत नाही, मी सत्तेमध्ये आल्यानंतर मी बाद करेन. पण प्रॉब्लेम काय आहे पहा, यांनी ऑलरेडी बिल तयार केलं, परंतु गव्हर्नर तिथं काही काम करत नाही, हा प्रमुख मुद्दा आहे. व आपल्याला माहिती आहे गव्हर्नर असेंट देतात किंवा नाही देतात, त्याबद्दल आपण जास्त डीपली याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलंच आहे. ओके, मग हा तिथं बेसिकली नेमका इश्यू आहे. ओके, याबद्दल जर डीपली एखाद्या वेळेस हे आलं म्हणजे एडिटोरियल वगैरे जर आलं ना, त्या दिवशी आपण याला नक्की आकडेवारीनुसार सांगण्याचा प्रयत्न करेन मी. आता सध्याला फक्त एवढं लक्षात घ्या की आपल्यासोबत डिस्क्रिमिनेशन होत आहे. कसं तर अगदी तुम्हाला पण माहिती आहे ना. ओके, मराठीचे विद्यार्थी का टक्केवारी कमी आहे आपल्या यू पी एस सीमध्ये, तर अगदी हेच कारण आहे. व पहा, यू पी बिहारचे विद्यार्थी कशामुळे पुढे जाऊ शकतात पहा, त्याचं ऑलरेडी त्यांचं ऑलरेडी हिंदी आहे मग ते डायरेक्टली जाऊ शकतात, पण आपण शिकलोच मराठीमध्ये. त्यानंतर यू पी एस सीसाठी आपल्याकडे पुस्तकं पण तशा पद्धतीने नाही आहेत अवेलेबल. त्यानंतर पहा, मी भरपूर विद्यार्थ्यांची आन्सर चेक केलेली आहेत. आता मला डायरेक्टली तुमच्यावरती टीकास्त्र करायचं नाही आहे पहा, परंतु प्लीज तुम्ही यू पी एस सीचे पी वाय क्यू पण पाहून घ्या, कारण तुमच्याकडे जे स्टेटमेंट आहेत ना त्या स्टेटमेंटनुसार यू पी एस सी प्रश्न विचारत नाही पहा. आता राज्यसेवेचं मला पण माहिती नाही आहे किंवा तुम्ही जे क्लास लावलेले आहेत त्यांच्याकडे पण काही माहिती नाही आहे की असेच प्रश्न यू पी एस सी विचारेल, सॉरी एम पी एस सी असेच प्रश्न विचारेल का. पहा, एम पी एस सी directly जर यू पी एस सीचे पी वाय क्यूनुसार जर प्रश्न काढायचा प्रयत्न केला ना तर तुमचे आन्सर त्या पद्धतीने नाही आहेत. ओके, किंवा तुमचे प्रश्न त्या पद्धतीने नाही आहेत. ओके, थोडंसं ही हार्श रियालिटी आहे, हे तुम्हाला सत्य मानावंच लागेल पहा, कारण डायरेक्टली जर स्टेटमेंटनुसार जर पाहिला तर तुम्ही ते जे बी ए एम एचे एक्झाम असतात ना, तर त्या एक्झामसाठी येतात. बेरोजगारी म्हणजे काय, त्याचे प्र प्रकार लिहा, असे प्रश्न यू पी एस सी कधीही विचारत नाही. यू पी एस सीला काय ब्रेनस्टॉर्मिंग करायचं आहे. ओके, म्हणजे परीक्षेत गेल्यानंतर सात मिनिटात मग बेरोजगारी तुम्ही पाठ करून जाता ना, मग सात मिनिटात तुमचा ऑलरेडी आन्सर तिथं निर्माण होतं. परंतु तुम्हाला काय करायचं आहे तर तिथं ब्रेनस्टॉर्मिंग म्हणजे याबद्दलचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह वगैरे तशा पद्धतीने विचारतो यू पी एस सी. किंवा पहा तुम्हाला डायरेक्टली आन्सर कुठंच भेटणार नाही असे प्रश्न यू पी एस सी काढतं. त्यामुळे थोडंसं तुम्हाला पहा डायरेक्टली स्टेटमेंटपासून वाचायचं आहे. ओके, म्हणजे मी एखाद्या क्लासेसच्या विरोधात नाही आहे किंवा हे नाही आहे, परंतु पहा हार्श रियालिटी हे आहे की एम पी एस सी प्रश्न कसे काढेल हे एखाद्या क्लासेसवाल्यांना पण माहिती नाही किंवा मला पण माहिती नाही आहे, त्यांना पण कोणतं स्वप्न पडलेलं नाही आहे. आता त्यांनी स्टेटमेंटनुसार देत आहेत, I don't know about that, परंतु तुम्ही U P S C P Y क्यूनुसार जर चाललात तर तुमचं पण बेटर नक्की असेल तिथे. कारण पहा prepare for the worst and hope for the best. Okay, म्हणजे एकदम हार्डवर्कनुसार प्रिपेरेन प्रिपरेशन करा, जिथं की तुम्हाला तिथे गेल्यानंतर कुणी अडवू नये अशा पद्धतीने प्रिपरेशन करा. डायरेक्टली तुम्ही बेरोजगारी म्हणजे काय अशा पद्धतीचे जर प्रश्न घेऊन जर आलात ना तर अगदी पहा मला नाही वाटत, खरं सांगतो मी, M M A B S पद्धतीची ही परीक्षा नाही आहे. मग एम पी एस सीने डायरेक्टली त्यांच्या समोर कोण आहे मॉडेल तर कोण आहे, यू पी एस सीच आहे ना. किंवा तुम्ही बी पी एस सीचे तरी पेपर पहा, okay, Bihar public service commission किंवा U P U P P C sorry म्हणजे उत्तर प्रदेश पब्लिक सर्व्हिसचे प्रश्न तुम्ही पाहून घेऊ शकता. म्हणजे त्यांच्याजवळ ते मॉडेल आहेत. डायरेक्टली तुम्ही जर यू जी सी किंवा बी ए एम एचे जर प्रश्न आणत असाल ना तर तुमच्यासोबत मोठा स्कॅम होत आहे, मला एवढंच म्हणायचं आहे. मी त्याच्या पलीकडे तुम्हाला काही सांगू शकत नाही. त्याच्यानंतर एस एबद्दलचा पण विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर एस ए कसं लिहायचा, तर अगदीच पहा फ्लोमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये दिसत आहे की संपादकीयला लेख सो सॉरी संपादकीयला आपण एस एसोबत कसं लिंक करू शकतो, तर पहा हेच आहे. म्हणजे आपण जे संपादकीय वगैरे पाहतो, आता नक्षलवादबद्दल जर स लेख आला तर पहिल्यांदा तुम्हाला ना फ्लोमध्ये जायचं आहे की नक्षलवादचा इश्यू कुठून आलेला आहे, भारत देश स्वतंत्र झाला मग तिथून कशा पद्धतीने आपण डेव्हलपमेंटला चॅलेंज वगैरे केलं, त्यानंतर आदिवासी बहुल जे भाग आहे तिथं काय जल जंगल जमीन हे पूर्वीपासून निसर्ग देवतेची पूजा करतात, मग तिथून आपलं हे फ्लोमध्ये येणं गरजेचं आहे. आणि आता तुम्ही पहिल्यांदा नक्षलवादाची डेफिनेशन द्याल, मग त्याच्यानंतर सर्वात शेवटी जाता जाता काय म्हणाल तुम्ही, आदिवासी असे असे असतात किंवा नैसर्गिकरित्या ते पूजा वगैरे करतात, मग हे थोडंसं चुकीचं होतं ना. म्हणजे पहिल्यांदा आदिवासींचं पण तुम्हाला संस्कृती वगैरे त्यांना सांगणं गरजेचं आहे ना, मग हे होत नाही. त्यासाठी पहा तुम्ही जर संपादकीय एकच मिनिट Loksattaमध्ये आपण परत जाऊयात. पहा संपादकीयमध्ये कशा पद्धतीने फ्लो असतं पहा की दीर्घकाळापासून अस्तित्वात असलेली एखादी समस्या वगैरे अशा पद्धतीने इथं तुम्हाला काय इंट्रोडक्शन करायचं असतं, बरोबर. मग त्यानंतर ह्या चळवळीचा उगम, ओके, आता चळवळीचा उगम कसा झाला हे पूर्वीच्या लेक्चर्समध्ये सर्व काही सांगितलेलं आहे, प्लीज थोडंसं तुम्ही पाहून घेऊ शकता मागे. संपादकीय वाचण्याचं हेच कारण आहे, तुम्ही निबंध लिहिताना ना अशा पद्धतीचं फ्लो यावं एवढंच आहे फक्त. ओके, तर हे एक तुम्ही लक्षात ठेवा, या संपादकीयमधून तुम्ही काय शिकता तर फ्लो कसं यायचं याबद्दल शिका. बाकी पहा म्हणजे याच्यापूर्वी पण आपण बोललेलं आहे, जसं की पहा महात्मा गांधी यांचा जन्म कधी झालेला आहे, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरचा त्यांचा जन्म आहे. ओके, मग ते पंधरा सॉरी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला भारतात आले. मग तुम्ही डायरेक्टली जर तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल जर एस ए लिहिला एस ए लिहा असं जर प्रश्न विचारण्यात आलं तर तुम्ही डायरेक्टली नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा अगोदर लिहिता डेट की दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर लिहिता बरं, तर आपण काय लिहितो, ही त्यांचा जन्म पहिल्यांदा झाला, मग त्याच्यानंतर ते आफ्रिकेला गेले व भारतात आले असं लिहिता. व हीच तारीख आहे पहा, नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी प्र महात्मा गांधी भारतात आले. या नात्यानेच आपण काय करतो, प्रवासी भारतीय दिवस हा सेलिब्रेट करतो. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर विचारलं होतं पण कोणीही विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स दिला नाही, तर प्लीज त्याचं कारण हे आहे महात्मा गांधी रिटर्न आलेले होते भारतामध्ये, त्यासाठी आपण प्रवासी भारतीय दिवस सेलिब्रेट करतो. ओके, हा पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. डन. त्याच्यानंतर पुढे चला, एक्सप्रेस नेटवर्कमध्ये पण काही नाही आहे. त्याच्यानंतर पहा फतेह, आता हा मूवी पहा तुम्ही, आता गरजेचा नाही आहे तसा, परंतु तुम्हाला सांगण्याचा प्रय मी ट्रेलर पाहिला नुकताच, म्हणून त्यामधून मला काय लक्षात आलं पहा, यू पी सीने एकदा प्रश्न विचारला होता की जे साहित्य आहे ना आपलं, साहित्य समाज का दर्पण होत आहे. ओके, साहित्य समाज का दर्पण होत आहे. आता अगदी हे स्टेटमेंट आहे, परंतु तुम्हाला थोडंसं विचार करावा लागतं. म्हणजे बेरोजगारी म्हणजे काय अशा पद्धतीचा हा प्रश्न नाही आहे, तर तुम्हाला थोडंसं विचार करावा लागतं. साहित्य समाज का दर्पण आहे, कशा पद्धतीने दर्पण आहे मग, तर अगदी पहा याच्यापूर्वी काय झालं होतं, ॲनिमल मूवी आलेला होता, त्याच्यानंतर किल आला, त्याच्यानंतर आता हा फतेह आलेला आहे, त्याच्यानंतर आणखीन काही येतील. या या तिन्ही मूवीमध्ये काय कॉमन आहे तर पहा ब्लड, व्हायलेन्स हे काम कॉमन करण्यात आलेलं आहे. मग यावरून आपल्याला काय शिकणं गरजेचं आहे किंवा सध्याला आपण काय समजून घेऊ शकतो, साहित्य समाज का दर्पण आहे जर लिहायचं म्हटलं तर काय करू शकता तुम्ही, तर पहा सध्याला आपल्या समाजामध्ये किंवा सोसायटीमध्ये व्हायलन्स वाढलेला आहे व व्हायलन्स वाढण्याची कारणं काय आहेत पहा, thanks to social media. Okay, त्यानंतर आपण पहा प्रत्येकजण ना आता मोबाईलवरती आहात, सर्वजण सोशल मीडियावरती आहोत आपण, परंतु आपण एकूण एकाला वगैरे तशा पद्धतीने भेटत वगैरे आहोत का, त्यामुळे जे एकता आहे किंवा आपली जी मित्रभावना आहे ना ती थोडंसं लोप पावत चाललेली आहे. ओके, व आपण जे सोशल मीडियावरून जे काही कन्झ्युम करत आहोत ना तसेच आपले विचार वगैरे बनत आहेत. मग अगदीच पहा आपला राग वगैरे लवकर येत आहे, कारण आपण सोसायटीमध्ये राहतो. आपण पहा मानव हा समाजशील प्राणी आहे, त्याला समाजामध्ये राहणं खूप गरजेचं आहे, परंतु आपण ना समाजापासून थोडंसं विभाजित चाललेलो आहोत. आता हा समाजशास्त्राचा प्रश्न होतो पहा. ओके, समाजापासून दूर कसं चाललेलं आहे मानव सोशल मीडियामुळे, हा प्रश्न समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी थोडंसं प्रिपेअर करून ठेवा. मग त्याचं नेमकं कारण ते आहे की आपण सोशल मीडियामध्ये एवढं पुढे गेलेले आहोत की आता आपल्याला वापस येता येत नाही आहे, किंवा म्हणजे आपण त्यापासून ती एक व्यसन लागलेलं आहे व आपले मित्र वगैरे सर्व त्याच्यावरतीच आहेत, बरोबर आहे. यामुळे अगदीच पहा आपल्या मनामध्ये जे आहे ते आपण एक्सप्रेस करू शकत नाही आहे, बरोबर. मग अगदीच आपण रागीट बनत आहोत किंवा चिडचिडे होत आहोत. मग ह्या चिडचिडापणा किंवा रागीटपणा वगैरे यामुळेच काय होत आहे, व्हायलन्स आपल्या अगदीच अंतर्गत भागात जात आहे व अगदी आपण काय करत आहोत त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला ही मूव्हीज पाहता येत आहेत. व्हायलन्स, त्यानंतर पुष्पा दोन, ओके, किंवा पुष्पा, आता अगदीच पहा त्याचं तर एवढं क्रेज आहे की म्हणजे लहान मुलं पण तशा पद्धतीने ॲक्टिंग करत आहेत. I hope तुम्ही समजून घेतला असाल. ओके, तर अशा पद्धतीने साहित्य समाज का दर्पण होत आहे. शक्य झालं तर तुम्ही निबंध नक्की लिहून मला पाठवू शकता. पहा, साहित्य समाज का दर्पण होत आहे. ओके, नक्की ट्राय करा तुम्ही. त्याच्यानंतर पहा, ही इकॉनॉमिक्सच्या न्यूज आहेत, पण मी याला जाणून बुजून स्किप करतोय. का स्किप करतोय? तर फेब्रुवारी महिन्याचं इकॉनॉमिक सर्वे येऊ द्या, म्हणजे एकतीस जानेवारीला इकॉनॉमिक सर्वे येईल. त्याच्यानंतर Mrinal sir win twenty five series घेणार आहेत, त्यावेळेस आपण नक्की त्यांचं लेक्चर अटेंड करूयात. आपल्याला स्वतःहून यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. ओके, तर अशा पद्धतीने आता इथे थांबूयात आपण. हे स्क्रीन मॅगझिन आहे, स्किप करा. ओके, धन्यवाद.